आत्ता आपण बघितलं असेल जे चार पाच दिवस मित्रांनो, एक पाच सहा दिवस जे काही घडतंय महाराष्ट्रामध्ये, त्याच्या आधी जर आपण बघितलं असेल तर हेच आपल्याला जम्मू काश्मीर असेल, उत्तराखंड असेल, त्याच्यानंतर पंजाब आणि मित्रांनो ह्या संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये जे काही आता चालू आहे मित्रांनो, जो कहर चालू आहे मित्रांनो, जी संकट येतात मित्रांनो, कारण मित्रांनो ह्या आपण केलेल्या चुका आहे का मित्रांनो, त्याची ही आता आपल्याला परतफेड होते का? काय वाटते तुम्हाला? मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो जी आत्ता परिस्थिती चालू आहे, एवढी भयानक परिस्थिती, एवढी भयावह परिस्थिती, हे जे शेतकरी असतील, गोरगरीब ही जनता असेल, आपण जर बघितलं पंजाबमध्ये काय अवस्था झाली पंजाबमधल्या लोकांची, तिथलं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालं मित्रांनो. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये माझे जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय, कारण अशी भयावह परिस्थिती, संकटे तर ह्याच्या मागे सुद्धा आली, पण अशी संकटं एवढी स्वप्नच उद्ध्वस्त करून करून टाकणारी अशी संकट आपण कधी बघितली नव्हती, ती ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. कारण येणारा काळ हा मित्रांनो, येणारा काळ हा आपल्यासाठी खूप खडतर असणार आहे. त्याची ही सुरुवात सुरुवातच म्हणावी लागेल. कारण आपण बघितलं असेल, कारण आता आपण बघतोय काय परिस्थिती चालू आहे. अक्षरशः जनता आहे, जे गोरगरीब जनता अक्षरशः वैतागलेत. पाऊस थांबायचं नावच घेईना, एवढं मोठं संकट, एवढी मोठी आपण बघितलं असेल तर अख्ख्याच्या अख्ख्या जमिनी अशा वाहून निघाल्या आहेत, वाहून जातात त्या पाण्यामध्ये. ज्या ठिकाणी असं वाटत नव्हतं पाऊस पडेल, ज्या ठिकाणी दुष्काळच दुष्काळ भाग म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी ह्या वर्षी सरासरीपेक्षा जवळपास तिपटीने पाऊस पडला. त्याच्यामुळे तिथले तलाव फुटली. मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती बघितली, पंजाबमध्ये सुद्धा आपण बघतोय, पंजाब एकीकडे एक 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 करत आपल्या राज्यांमध्ये, सगळ्या राज्यांमध्ये ही जी काही संकट येत आहेत, ह्याच्यावरती एक विचार करायला लावणारी एक गोष्ट आहे. आता जर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं, मराठवाडा असेल, आधी ओला दुष्काळ, त्याच्यामध्ये काही पिकं चांगली आली होती, कापसासारखी पिकं असतील, सोयाबीनसारखी पिकं असतील. आपण बघितलं लातूर, मी तुम्हाला सांगितलं असेल, तुम्हाला दाखवलं, लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, धाराशिव असेल, छ छत्रपती संभाजीनगर असेल, अक्षरशः काय अवस्था झाली ह्या ही जी गावं आहेत ह्या गावांची अक्षरशः काय अवस्था झाली. लोकांच्या जे काही गोरगरीब जनता होती, जे गोरगरीब शेतकरी, त्यांची त्यांच्या शेतामध्ये ज्या पद्धतीने पाणी घुसलं, कारण हा चार पाच दिवस अचानक पडणारा पाऊस आणि जर तुम्ही ह्या पावसाचा जर तुम्ही बघितलं असेल तर हा पाऊससुद्धा खूप मोठा पडतोय. इथले आधीच नदी तलाव असतील हे फुल भरल्यामुळे तिथले जवळपास पंधरा तलाव आणि त्याच्या आसपास जवळपास जर माहिती मी घेतली आणि बघितली तर त्याच्यावरून अख्खीच्या तलावाच्या तलाव फुटली मित्रांनो. आणि त्याच्यामुळे हे पाणी संपूर्ण अख्ख्या गावाच्या गावातून मित्रांनो ह्याचे लोंढे आणि त्याचा जर प्रभाव बघितला तर एवढा भयानक प्रभाव तो गावात शिरला, घरात शिरला, घरातली नासाडी झाली. गुरंढोरं आपण बघितलं असेल त्यांची नासाडी झाली मित्रांनो. गायी अक्षरशः पिंपळगावमधल्या शेतकऱ्याचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, त्या गायी अक्षरशः मृत्युमुखी पडल्या, जनावरे वाहून चालले त्या पाण्यामधून, शेती वाहून चालल्या. काही शेतकऱ्यांच्या आता पाणी कमी आल्यानंतर असं जाणवलं की त्या शेतकऱ्यांची शेतीसुद्धा वाहून चालल्या. ते नदी आहेत ज्या नदीने प्रवाह बदलल्यामुळे अक्षरशः ज्या बागा आहेत, फळबागा असतील, संत्र्यांच्या बागा असतील, त्या बागाच्या बागासुद्धा उद्ध्वस्त झाल्यात. कारण शेती करणं एवढं सोपं नाही आहे. शेती करायला जर तुम्ही गेला तर शेतामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर शेती करायचं म्हणजे एवढं सोपं काम नाही आहे. त्याच्यामध्ये आधी राबावं लागतं, त्या शेतीची मशागत करावी लागते आणि ती मशागत केल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर त्याला बऱ्याच अशा गोष्टी आहेत. ते पावसाची वाट बघावी लागते, पाऊस पडायच्या आधी मग त्याची सगळी त्या शेतीची मशागत करायची, ते सगळं झाल्यानंतर मग धान्य त्या शेतीमध्ये पेरणी करून घ्यायची. त्याच्यानंतर पाऊस मित्रांनो किती पडेल काय पडेल ह्याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते. त्याच्यानंतर पाऊस पडणार, त्याच्यातून मित्रांनो ती शेती उगवणार, ते पीक येणार, त्याची देखभाल करणे, त्याच्यानंतर त्याच्यावरती औषध फवारणी करणे, हे सगळं झाल्यानंतर मग ते पीक काढणीला येतं, ते पीक काढायचं, त्याच्यानंतर त्या जे काही धान्य असेल त्याची विल्हेवाट लावायची आणि त्याच्यानंतर मग ते जे धान्य आहे ते भरून ठेवायचं. ह्या प्रोसेसला जवळपास पाच ते सहा महिने लागतात. आणि हे दसरा आणि दिवाळी आपण इकडे खूप छान पद्धतीने आपला दसरा सुरू आहे, आपली नवरात्र उत्सव सुरू आहे, पण तिकडे बघा ना मराठवाड्यामध्ये काय चाललंय, सोलापूरमध्ये काय, पंजाबमध्ये काय चाललंय, काय अवस्था आहे तिथे. अजून पाऊस थांबायचं नावच घेणार. नाशिकमध्ये सुद्धा आता ती पूरस्थिती निर्माण झाली. अख्खा आपला महाराष्ट्र, महाराष्ट्रातली बऱ्याच ठिकाणी आहेत तिथे आपण बघितलं असेल तर मी तुम्हाला दाखवलं सुद्धा, तिथे एवढी मोठी भयानक परिस्थिती निर्माण झाली. येणारा काळ आपल्यासाठी हा खूप खडतर असणार आहे. पण जर सरकारकडून जर बघितलं तर काही ठोस पावले सुद्धा घेताना सरकार दिसत नाहीये. कारण आता खरी गरज आहे, तुम्ही करणार काय? जर तुम्ही आता सत्तेमध्ये असाल तर जी काही शेतकऱ्यांची अवस्था दिसते आता, तर हा सोशल मीडिया आहे म्हणून तर हे सगळं आपल्याला बघायला तर मिळतंय. ह्याच्या आधी सोशल मीडिया नव्हता, त्याच्यामुळे लोकांची काय अवस्था होती ही सुद्धा आपल्याला बघायला मिळत नव्हती. पण आता खरी परिस्थिती समजते ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्याच्यामुळे एवढी भयानक परिस्थिती आता आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, कारण खूप भयानक परिस्थिती आहे. तुम्ही बघा, तुम्ही जर व्हिडिओ मी बघितले तर त्याच्यामध्ये सगळं दिसतंय, लोक जनता रडते, त्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये त्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, त्या वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, त्या घरातल्या मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, कारण त्यांचा सगळा संसार उद्ध्वस्त झाला आहे. घराच्या घरामध्ये पाणी, विचार करा आता मी ह्या घरामध्ये राहतोय आणि जर डायरेक्ट अचानक जर पाणी घुसलं काय करणार आहे मी? माझं सगळं अन्नधान्याचे नासाडी होते, त्याच्यानंतर माझा सगळा संसार उद्ध्वस्त होणार आहे मित्रांनो. आणि हे आत्ता तिथं झालंय, त्याच्यामुळे हे सरकारने अजून एवढंच नाही आहे तर अजून सांगितलंय पाच सहा दिवस हे खूप असं मोठं अजून सुद्धा पावसाचा रेड अलर्ट दिलाय. आपण बघितलं की इकडे सुद्धा सगळीकडे महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी आता पाऊस सुद्धा पडतोय आणि येणारे जे चार पाच दिवस असेल ते सुद्धा अतिवृष्टीचे दिलेत. त्याच्यामुळे होत्याचं नव्हतं झालंय, सगळं संपलंय. तुम्ही बघा ना, काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये. ह्या वर्षी जर तुम्ही बघितलं, एक महिना आधी पावसाने सुरुवात केली, त्याच्यामुळे जे काही पावसावरती अवलंबून शेतकरी होते त्यांची शेतीसुद्धा त्यांनी पेरलेली नाहीये. आणि जिकडे कमी पावसाचं प्रमाण होतं तिकडे बऱ्यापैकी पाऊस झाला, खूप छान असा पाऊस पडला, तिकडचे शेतकरी आनंद होते, तिथं त्यांनी पेरणी केली, पिकंसुद्धा खूप छान आली. आणि आता जर आपण बघितलं असेल तर त्या पिकांवरती अक्षरशः ह्या पावसाने त्यांच्या स्वप्न असतील त्या शेतकऱ्यांची, कारण एवढ्या वर्षात एवढं चांगलं पीक आलं होतं आणि त्या शेतकऱ्यांवरती जी आत्ता परिस्थिती ओढवली, खरंच ह्या कुठंतरी असं वाटतं का ह्या आपल्या चुका आहेत किंवा आपण निसर्गाला काहीतरी चुकीचं काहीतरी निसर्गासोबत आपण केल्यामुळेच हे निसर्ग आपल्याला परतफेड करतोय. कारण संकट ही आधीसुद्धा आली, आपल्याला माहिती आहे, संकट ही काही नवीन नाहीत आपल्यासाठी. आधीपासूनच पाऊस पडतोय, कुठे दुष्काळ होतोय किंवा अतिवृष्टी होते, हे आधीपासूनच आहे. पण ह्या वर्षी जे प्रमाण वाढलं दोन हजार पंचवीसमध्ये ते खूप भयानक आहे. परिस्थिती बघा, दोन हजार एकोणीसला जे सांगलीमध्ये झालं, सांगली कोल्हापूरमध्ये, त्याच्यानंतर मित्रांनो हे आता आपण बघतोय जवळपास सहा वर्षांनी आता ही मराठवाडा असेल, सोलापूर असेल, ह्याच्यामध्ये जी परिस्थिती, पंजाब असेल, पूर्ण संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये हे चालू आहे मित्रांनो. हा कर अफगाणिस्तानमध्ये भूकंपाचं हे सुरू आहे.
आपण बघितलं असेल, आपण रस्ते बनवण्यासाठी जे काही डोंगर पोखरले, बोगदे बनवण्यासाठी जे काही आपण डोंगर पोखरून बोगदे बनवले, आपण जंगलं तोडतोय. आपण बघितलं असेल तर हे हॉटेल्स इमारती बांधण्यासाठी आपण जंगलांचा नाश केला. आपण निसर्ग बघितलं असेल, आपण खूप साऱ्या अशा गोष्टी आपण बघितल्यात. खूप मोठे तोडली. हा निसर्ग म्हणजे एक व्यवसायाचा स्रोत झालाय. तिथे आपण हॉटेल बांधतोय, तिथे आपण बिल्डिंगा बांधल्या, मोठ्या मोठ्या व्यावसायिकांनी तिथे जंगलाच्या जंगलं नष्ट केली. आणि त्याचाच हा प्रकोप किंवा त्याचंच ही परतफेड मानावी लागेल का? निसर्ग तो आपल्याशी खेळतोय. काय वाटतं तुम्हाला? मला नक्की कमेंट मला नक्की कमेंट करून सांगा की ही जी परिस्थिती आत्ता जी ओढवली, कारण ही हसण्यासारखी गोष्टच नाही आहे. शेतकरी सुद्धा हैराण होईल की शेती करण्यासाठी कशाला शेती करायची, हा सुद्धा त्याच्या एक मनामध्ये एक विचार येऊ शकतो की जर एवढे भयानक जर परिस्थिती आहे तर शेती का करायची, कायसाठी करायची? आता शेती तर राहिली पण नाही. जर आत्ता तिथलं पाणी कमी झाल्यानंतर असं समजतंय त्या शेतकऱ्यांची शेतीसुद्धा वाहून गेले. कापसाची पिकं, कसली पिकं आली होती, सोयाबीनसारखी पिकं, एवढी चांगली शेती आली होती ह्या वर्षी आणि अक्षरशः खूप अशी वाईट अवस्था आपल्याला बघायला मिळते. सगळं बघितल्यानंतर ना अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतंय, अंतकरण भरून येतंय. अशी वाईट अवस्था तिथल्या जनतेवरती आलेली आहे. तरीसुद्धा त्यांचं जे म्हणणं आहे सरसकट, कारण आधीचे सरकार जेव्हा इलेक्शन येतं त्यावेळेला सगळेजण सांगतात की आम्ही तुमचा सात बारा कोरा करू, आम्ही तुमचं सगळं कर्ज माफ करू. मग आता ही खरी वेळ आहे कर्ज माफ करण्याची. तर आपण जे धाराशिवचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, म्हणजे तो जर एक नेता म्हणून बघितलं तर खरंच त्यांनी जी मदत केली किंवा तिथे जाऊन किंवा ते करतायत आणि ते सांगतायत सरकारला की तुम्ही सरसकट सगळ्यांचं जे हेक्टरी असेल काय असेल ते तुम्ही सरसकट माफ करा, त्यांना मदत करा. कारण हे जे नुकसान झाले ना हे नुकसान भरून काढण्यासारखं नाही आहे. कारण असं नाही आहे की हे क्रिकेटचं ग्राउंड आहे, याच्यामध्ये पाऊस पडलाय आणि आता लगेच ग्राउंड सुकं केलं आणि क्रिकेटची मॅच आता सुरू करतोय आपण, असं नाही नाही. कारण त्या शेतीमधली जी आता माती वाहून गेली ते आता शेती कशी, ती आता शेतकऱ्यांनी शेती पुन्हा कशी उभी करायची ह्याच्या सगळ्या उपाययोजना करायला पाहिजेत. शेतकऱ्यांना जे काही लागतंय आर्थिक मदत तर करायलाच पाहिजे, पण ह्या शेतीसाठी जे पण काही लागणारे आर्थिक सहाय्य असेल, त्यांच्या पिकापासून असेल, त्यांच्या धान्यापासून असेल, ते शेती करण्यापासून जे काही लागेल ती मदत आपण आता करायला पाहिजे.
कारण आपल्याला माहिती आहे आपण फक्त पैसे खाऊन नाही जगू शकत, तर आपल्याला अन्न लागतं आणि हे अन्न हे शेतामध्ये पिकतं, हे कुठल्या कंपनीमध्ये पिकत नाही किंवा कुठल्या कुठला बिझनेसमॅन हे तयार करू शकत नाही किंवा कुठली मशीन रोबोट हे तयार करू शकत नाही. हे आपल्याला धान्य त्या शेतामध्येच पेरावं लागेल तेव्हा ते उगवणार आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यात जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे ते म्हणजे शेतीकडे, कारण आता तीच परिस्थिती आलेली आहे. कारण जर शेतीच नाही राहिली तर तुम्ही विचार करा पुढचा येणारा काळ, पुढचं येणारं भविष्य हे आपल्यासाठी किंवा आपल्या येणाऱ्या पिढीसाठी हे अत्यंत भयानक असणार आहे, खूप भयानक असणार आहे इथून पुढची जी येणारी परिस्थिती असेल. जर आता आपण नाही या शेतकऱ्यांच्या जर पाठीमागे उभं राहिलं, ती शेती पुन्हा नव्याने कशी उभी राहील, ते शेतकरी नव्याने कसे जोमाने, त्यांना आपण आता आत्मविश्वास देण्याची गरज आहे, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. कारण जर शेतकरी आपण बघितलं, हा सर्वसामान्य शेतकरी हे आपलेच भाऊबंदके आहेत, हे आपलेच आई वडील आहेत, आपण सुद्धा तिथूनच मोठे झालो, म्हणून ही शेती जपणं खूप महत्त्वाचं आहे. शेती पा शेतीबरोबर त्यांचं जे साधन होतं उत्पन्नाचं ते म्हणजे दूध व्यवसाय, ते आपण बघितलं असेल, त्यांच्या गायी असतील, ते जनावर असतील, म्हशी असतील, त्यासुद्धा काही शेतकऱ्यांच्या वाहून गेल्यात, काहींच्या मृत्युमुखी पडल्यात. तर विचार करा, एका जर गायीची जर किंमत तुम्ही बघितली, एका म्हशी जर किंमत बघितली तर ती जवळपास लाखाच्या घरामध्ये आज जवळपास पोचलेला आहे, ऐंशी नव्वद हजार. तर विचार करा त्यांचं किती नुकसान झालं असेल. आपण विचार करा की आता आपल्याला समजतं की सरकारकडे किंवा आपलं जे शासन आहे त्यांच्याकडे, आपल्या महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत, असं कधीच होऊ नाही शकत. कारण आपण जो आपल्याकडून जो टॅक्स जातो, त्याच्यानंतर आपण सगळ्या बऱ्याच अशा गोष्टी आपण बघितल्यात. जर आता इलेक्शन असतं तर किती पैसा आता उभा केला असता ह्या लोकांनी, त्यांचा सभा असतील, कार्यक्रम असतील, याच्यासाठी किती पैसे उभे उभे झाले असते आत्ता लगेच. मग आता शेतकऱ्यांना द्यायला पैसे का नाही आहेत? ठीक आहे, तुम्हाला सुद्धा पुन्हा ह्या जनतेमध्ये जायचं आहे, ह्या शेतकऱ्यांकडे जायचं आहे, ह्या जनतेसमोर जाऊनच तुम्हाला तुमच्या सभा घ्यायच्या आहे, तुम्हाला तिथून निवडून यायचं आहे. म्हणून तुम्ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी जेवढे पण आमदार आहात, ते विरोधक असो किंवा सत्तेमध्ये असो, ते सगळ्यांनी जवळपास तुमच्या संपत्तीतला एक एक दोन दोन जरी टक्का काढला ना तरी हे शेतकऱ्यांना पुरण्यासारखं आहे. बाकीचे तर जे अभिनेते असतील, जे खेळाडू असतील किंवा बाकीचे अजून व्यावसायिक असतील ते तर मदत करतायत त्यांच्या परीने, ते पण करतीलच. कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती संकट आली, जेव्हा जेव्हा कुठल्याही घटकांवरती जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा तेव्हा हे व्यावसायिक असतील, अभिनेते असतील, हे खेळाडू असतील, सरकार असेल, हे त्यांच्या पाठीमागे उभं राहतच. पण आत्ता खरं आपल्याला जर महाराष्ट्र जर वाचवायचं असेल ना तर मी काय सांगतो ते ऐका. आत्ता फक्त त्या शेतकऱ्यांचं हाल नाही झालेलं, हा आत्ता आपला महाराष्ट्र संपूर्ण ह्या महाराष्ट्राचा हाल आहे. हे महाराष्ट्राचं हे जे नुकसान झाले ना हे महाराष्ट्राचं नुकसान झालं हे म्हणावं लागेल. इथे फक्त त्या मराठवाडा असेल किंवा तिथली जनता असेल सोलापूरची, ह्या जनतेच किंवा ह्या शेतकऱ्यांचं नुकसान नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान आहे हे म्हणावं लागेल. कारण तिथूनच तुम्हाला कापूस मिळणार होता, सोयाबीनचं पीक तुम्ही तिथंच मिळणार होतं, त्याच्यानंतर बरेच असे पिकं आहेत ते तिथून तुम्हाला त्याचं उत्पन्न मिळणार होतं. त्याच्यामुळे जसं तुम्ही एखाद्या व्यावसायिकाच्या मागे जे मोठे मोठे आता व्यावसायिक आहेत त्यांच्या मागे तुम्ही त्यांची कर्ज माफ करताय, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. मग ह्या शेतकऱ्यांबाबतीत असं का अशी जाहीर आव्हाने का देता? मग तुम्ही अशी जाहीर आव्हानं देऊ नका. शेवटी ते शेतकरी तुम्हाला विचारणारच, तुम्ही जे आश्वासन देताय, तुम्ही त्यांच्या दारामध्ये, तुम्ही त्यांच्या गावामध्ये जी आश्वासनं घेऊन तुम्ही ज्या सभा केल्या आणि त्याच्यानंतर आता जर वेळ आली असेल तर त्याची परतफेड करा ना. त्याची परतफेड करण्यासा करण्याची हीच खरी वेळ आहे. आणि वेळ म्हणायचं म्हणजे वेळ म्हणू शकत नाही आपण. आपण जर एक राजा बघितलं, जर आधीपासून आपण बघितलं तर इथे महाराजे राजे होऊन गेले, त्याच्यानंतर ती जनता असायची मित्रांनो. ह्या जनतेमध्ये हा राजा न्याय करायचा, जर एखाद्या संकट आलं तर तो संपूर्ण ह्याला मदत करायचा, कारण त्या राजाला माहिती होतं हा शेतकरी किंवा हा जो ही जी जनता आहे त्याच्यावरतीच हे आपलं राज्य चालतंय. मग जर आता त्या राज्यातली जर जनताच किंवा त्यातले जर शेतकरी, त्यातला एक घटक जर पाठीमागे पडत असेल, त्याच्यावरती जर एवढं मोठं संकट असेल, आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी बघतोय, तर त्याच्या पाठीशी आता उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. सरसकट त्यांची नुकतं त्यांचं सातबारा कोरा करून उपयोग नाही, तर त्यासाठी त्या शेतीसाठी काय करता येईल, शेती पुन्हा पुन्हा नव्याने कशी जोमाने उभा करता येईल हे आता बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण पाऊस थांबायचं नाव घेत नाही. अजून आपण जर सगळीकडे बघितलं तर पावसाचं वातावरण, अजून पाऊस पडतोय बऱ्याच ठिकाणी. जिकडे जिकडे आता ज्या नद्या आहेत त्या सर्व भरल्यामुळे त्या बऱ्याच ठिकाणी ही पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि येणारा काळ हा आपल्यासाठी खूप खडतर असणार आहे. कारण खूप कारण आपण बघितलं ह्या दोन हजार पंचवीसमध्ये एवढे असे दिवस वाईट बघायला मिळतील हे असं वाटलं नव्हतं. किती ते शेतकरी खुश होते, त्यांचं पीक चांगलं आलं होतं. तिथले त्या शेतकऱ्याची जर तुम्ही अर्धांगिनी बघितली, त्यांचं जर अख्खं घर बघितलं, कुटुंब बघितलं, ते आता वाऱ्यावरती पडलं. कारण हे पाणी ओसरणार कधी? त्याच्यानंतर ह्या पाण्यामुळे, पुराच्या पाण्यामुळे जे काही घरामध्ये विंचू असतील, जे काही साप असतील ते घरामध्ये आल्यामुळे हे तर दुसरं संकट आहे. आणि त्याच्यानंतर खरंच अक्षरशः खूप वाईट अशी अवस्था, परिस्थिती ही ओढवलेली आहे. त्यामुळे खरंच ही परिस्थिती कुठेतरी थांबावी, हा पाऊस थांबावा आणि हे जनजीवन जे विस्कळीत झाले ते पुन्हा नव्याने एकदा सुरू हो सुरू व्हावं हीच मी आता ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर तुमचं सगळ्यांचं मी सगळ्यांना असं आव्हान करतो की ज्यां ज्यांनी ज्यांनी जर मदत केले त्यांचंसुद्धा मी सर्वप्रथम आभार मानतो. पण ज्यांची ज्यांनी अजून केलेलं नाही किंवा ज्यांची करायची परिस्थिती असेल त्यांनीसुद्धा सगळ्यांनी एकजुटीने आपण या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहावं. धन्यवाद.